याआधी मी एक व्हिडिओ टाकलेला आहे ज्यामध्ये मी मारुती रायांची सेवा कशी करायची, जर का आपली एखादी इच्छा असेल, आपली एक खूप महत्त्वाची किंवा अशी वाटत असेल की लवकरात लवकर पूर्ण व्हावी ती इच्छा असेल तरच तुम्ही ती करावी, म्हणजे हेतू पूर्ण असेल तरच ती करावी. पण तुम्हाला असं वाटतंय की नको, ती माझ्याकडनं होणार नाही, तर आप-, या व्यतिरिक्त कोणती सेवा आहे जी आपण करू शकतो ज्याच्याने माझ्या सगळ्या इच्छाही पूर्ण होतील, अडचणी ज्या आहेत त्या कमी होतील आणि त्याचबरोबर मला संकटातूनही बाहेर निघता येईल. अशा वेळेस तुम्हाला एक खूप साधी सोपी आणि प्रभावी सेवा जी आहे ती करायची आहे. आणि ही सेवा सुद्धा खूप सोपी आहे, अकरा दिवसाचीच आहे, पण ह्यामध्ये जे नियम आहेत ते मी तुम्हाला परत सांगणार आहे. नियम काय आहे तर तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कांदा लसूण विरहित जेवण करायचं आहे, अ, खाली चटईवर झोपायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला, अ, जेवढ्या काही गोष्टी जसं मद्यपान, मदिरापान ह्या ज्या काही गोष्टी असतात, मांसाहार, हे सगळं वर्ज्य करायचं आहे. टोटल अकरा दिवस तुम्हाला करायचं आहे. करायचं काय आहे, मंगळवारपासून तुम्हाला दररोज दररोज अकरा वेळा मारुती स्तोत्र आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. अकरा वेळा मारुती स्तोत्र आणि त्याचबरोबर हनुमान चालिसाचं पठण करायचं आहे. आता त्यामध्ये तुम्ही एक गोष्ट अशी करू शकता की हनुमान चालिसा अकरा वेळा किंवा मारुती स्तोत्र अकरा वेळा असंही तुम्ही करू शकता, पण हे सलग अकरा दिवसच करायचं आहे. स्त्री पुरुष कोणीही हे करू शकतं. आपली इच्छा पूर्ण करून घ्यायची असेल, संकटातून बाहेर पडायचं असेल, कोर्ट कचेरी किंवा कोणतीही गोष्ट असेल त्याच्यातून बाहेर पडायचं असेल तर तुम्हाला ही, ही जी सेवा आहे ही खूप प्रभावी आहे. स्वतः मारुतीराया येऊन आपले संकट संकटातून आपल्याला बाहेर काढतात आणि त्यातनं मार्गही आपल्याला देतात. नक्की करून बघा, खूप प्रभावी सेवा आहे. श्री स्वामी समर्थ.